ॐ नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, आज आपण पुण्याच्या अगदी जवळ असलेले 30-35 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं चतुर्भुज महादेव मंदिर या टेकडीवर असून या टेकडीवरून आपण समोर पाहतो तर आपल्याला पठारवाडी काळूबाईचे मंदिर अतिशय स्पष्ट पद्धतीने दिसत आहे. ही सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे मंदिर अतिशय भव्य असं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. हे पठारवाडीचे काळूबाईचं मंदिर असून अतिशय सुंदर असं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकताय की ह्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि या निसर्गाच्या रम्य परिसरामध्ये हे काळूबाईचं अतिशय उंच ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी अतिशय उंच ठिकाणी हे असं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. आपण पाहू शकता की ही एक सुंदर अशी भव्य कमान मंदिराच्या सुरुवाती बाजूस आहे आणि अतिशय उंच ठिकाणी असल्या कारणानं या ठिकाणी पाहण्याकरिता या ठिकाणी अनेक भाविक येत असतात. मंगळवारी आणि शुक्रवारी या ठिकाणी गर्दी असते. काळूबाईचे हे मंदिर यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी लोक येत असतात. तसेच हा भगवा आपण पाहताय की अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी लहरताना आपल्याला दिसतोय. मंदिराचा कळसाचे दर्शन आपण या ठिकाणी घेत आहोत. अतिशय सुंदर पद्धतीने एखाद्या सोन्याने कसा मढावं तसं पद्धतीने या ठिकाणी त्या कळसाला रंगोटी करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी कमानीचे.
घेत आहोत. समोर आपल्याला देवीचे दर्शन अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आपल्याला होत आहे. आपण पुजारी बुवाचे मनोगत या ठिकाणी आपण त्यांना वेळ घेऊन त्यांची आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण मंदिराच्या गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा घेऊया आणि मंदिराचा संपूर्ण परिसर आपण गोल फिरून एक प्रदक्षिणा आपण पूर्ण केलेली आहे. आपण पाहू शकताय की अतिशय प्रचंड मोठा असा हॉल या ठिकाणी भाविकांना राहण्याकरिता अतिशय सुंदर असं या ठिकाणी सभामंडप बांधलेलं आहे. अतिशय मोठी अशी घंटा या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं हे मांढरचे काळूबाईचे दर्शन या ठिकाणी आपल्याला होत आहे. तुळजाभवानी आईचे सुद्धा देखील या ठिकाणी अतिशय सुंदर अशी छबिनेमध्ये ही मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. पठारवाडीची काळूबाईचे आपण अतिशय सुंदर आणि जवळून, अतिशय जवळून असं दर्शन या ठिकाणी आपण घेत आहोत. आणि सुंदर असं या ठिकाणी
हां, मगाशी क्वेश्चन होता बरोबर.
मंदिरामध्ये देव हे करण्यात आलेलं आहे, सुशोभित करण्यात आलेलं आहे.
थोडंसं पुढं सारखा म्हणजे देवीचं पण या साईड नाही तर इथंच बसा तुम्ही निवांत.
आपल्याला पुजारी
समोर
हां, म्हणजे तुम्ही जो हे मंदिर कधी स्थापन करण्यात आलं?
देवीच्या बाबत
मंदिर पुरातन मंदिर आहे.
हां.
पहिले एकदम छोटं मंदिर होतं, असं मातीचं होतं वरून.
हां. बरं.
त्यानंतर 2016ला जीर्णोद्धार झाला मंदिराचा सगळा.
बरं. हां.
त्यानंतर हे सगळी कामं झाली छोटी छोटी.
हां.
आणि ही नवसाला पावणारी देवी आहे, जागृत देवस्थान आहे.
अच्छा. अच्छा.
माहूरगडची रेणुका माता इथून ही आलेली आहे ती.
कुठनं?
माहूरगडची रेणुका माता माहूरगडावरून आलेली आहे.
माहूरगडावरनं. बरं. मग याला काय म्हणतात? या ठिकाणाला काय म्हणतात?
पठारवाडी काळूबाई, पठारवाडी, हा पठारवाडीची काळूबाई.
पठारवाडी काळूबाई. अच्छा.
पठारवाडीचे ग्रामदैवत आहे.
अच्छा.
नवरात्र उत्सव, पौष पौर्णिमा हे जास्त उत्साहात भरली जाते.
आणि हां. इथं.
हां, आणि दर पौर्णिमेला महाप्रसाद असतो मोठा, भंडारा असतो.
अच्छा.
देवीचा कार्यक्रम असतो दर पौर्णिमेला.
हां. आणि तुम्ही कधीपासून इथं सेवा देताय का?
आता आम्ही तिसरं वर्ष आहे आता.
अच्छा. मग सेवा हे बदलत राहते का? का वेगवेगळी?
नाही नाही, बदलत नाही राहत आता. कारण की कसं आहे, पठारवाडी गावचे मांढरे, चौधरी, पाटील, पिसे आणि बरीच आडनावची लोक आहेत इथं.
हां. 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 हां हां.
त्यात मोरे पण आहेत.
हां.
पण आरतीचा मान मोऱ्यांचा असतो आणि पूजेचा मान मांढऱ्यांचा असतो.
अच्छा. अच्छा.
ते दर पौर्णिमा अमावस्येला येतात इथं सेवा करतात
अच्छा. मग अमावस्या पौर्णिमेला, दर अमावस्या पौर्णिमेला.
अमावस्या पौर्णिमेला येतात, आरती वगैरे करतात.
अच्छा.
आणि या देवीची 3-4 रूपं आहेत. एक पायथ्याला 3 ठिकाणी आहेत.
कोणकोणती आहेत? बरं.
एक गोगलगाईच्या हद्दीत आहे पलीकडं आणि इथं खाली 3 ठिकाणी आहे पायथ्याला.
हां. मग काय नावाने आहे?
काळूबाईचंच आहे. हे चौथं रूप इथं घेतलं त्यांनी रूपस्थापना.
काळूबाई. हे चौथं रूप आहे.
हां, असं.
अच्छा. यात्रा कधी असते?
यात्रा आपली रंगपंचमी झाल्यानंतर, आत्ताच झाली रंगपंचमीच्या नंतर 2-3 दिवसानंतर असते.
हां. बरं. मग हा देवीला कौल वगैरे लावला जातो का?
हा, कौल लावला जातो पौर्णिमेला वगैरे.
म्हणजे आत्ता जे हे लावलेलं आहे काय, तर ते कौलासाठीच लावलेलं आहे का?
हां हा, ते कौल म्हणून ते लावलं जातं. तिथं मंगळसूत्र असतो ना, विषय लावला जातो, सुपारीचा कौल लावला जातो.
हां. सुपारी लावली जाते. मग ते कौलानुसार सगळं खरं होतं का?
हा, होतं ना खरं.
अच्छा.
उजवी डावी त्यानुसार विचारायचं आपण, उजवी म्हणता डावी उजवी म्हणता डावी.
हां. हां हां. मग त्याप्रमाणे कौल दिला जातो.
खंडेवाडी, भीमा कोरेगाव तिकडचे भक्तगण जास्त येतात देवीला.
अच्छा.
भीमा कोरेगाव तिकडचे लोक जास्त देवीला मानतात, म्हणजे त्यांची ती बहिणीची बहिणी बहिणी गोगलवाडीची काळूबाई, मांढरची काळूबाई.
भीमा कोरेगाव. आणि मांढरदेवीचं या जे बहिणी आहेत का? आणि तिथं ते काय दाजीबुवा काय
दावजीबा देवीच्या राखणदार आहेत.
ते राखणदार आहेत.
देवीच्या राखणदार.
अच्छा.
आणि गोगलवाडीची काळूबाई आणि मांढरदेवीची काळूबाई एकाच वेळेस बहिणी बहिणी आहेत.
अच्छा.
आणि गोगलवाडीची पालखी येते दर नवरात्रात, दसऱ्याला दसऱ्याला पालखी येते.
दर नवरात्राला, दसऱ्याला. हां. ठीक आहे, धन्यवाद.
जागृत देवस्थान.
अच्छा.
यूट्यूबला एक व्हिडिओ बनवला होता, मॅडम वरती बनवली होती,
हां हां हां.
तो आपण बनवला काळूबाई. आता यावर्षी आता भगवा घालून
हे सगळं गुगलला वगैरे दिसेल तुम्हाला. हां. इथं काय म्हणले?
हे पुरातन देवीचं आंघोळीचं पाण्याचं टाकं आहे.
अच्छा.
फार फार वर्ष म्हणजे पूर्वीचं टाकं आहे हे.
देवी. हां
आता जरा बांधकाम केलेलं आहे याला.
हां हां.
आता मग पाणी असं भरपूर वरती येत होतं.
बरं.
देवीच्या आंघोळीला पाणी वापरलं जातं या टाक्यात.
अच्छा. मग यात्रेच्या दिवशी केलं जातं का आंघोळ, का रोजच्या रोज ते इथनंच?
नाही, नाही,
इथनंच पाणी भरायचं. बरं. म्हणजे हे स्वयंभू आहे का कुंड?
हा, कुंड आहे, दोन तीन कुंड आहेत.
हं,
आणि 12 महिने पाणी असतं.
हं.
या ठिकाणचे पुजारी यांनी अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आता आपण श्री दावजी बुवा महाराज यांच्या मंदिराला आपण भेट देत आहोत. अतिशय परिसर हा अतिशय सुशोभित करण्यात आलेला आहे. आपण कळस पाहू शकताय की सोनेरी रंगाने त्याला सुशोभित करण्यात आलेला आहे. दावजी बुवांची ही मूर्तीचे आपण अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आपण दर्शन घेत आहोत. मंदिर अतिशय प्राचीन असल्या कारणानं या ठिकाणी थोडी रंगरंगोटी करण्याचे राहिलेले आहे. श्री दावणी बुवा मंदिर या नावाने हे मंदिर प्रसिद्ध आहे. हे देवीचे रक्षक असून त्यांच्यासाठी नैवेद्य या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकताय की हे देवीचे रक्षक हे भक्तांचे रक्षण देखील करत असतात आणि त्यांच्या या सोबतीला अनेक रक्षक या ठिकाणी आहेत आणि हे रक्षक संपूर्ण भक्तांचे या ठिकाणी रक्षण करत असतात आणि अतिशय उंच ठिकाणावरून यांची निगराणी या परिसरामध्ये असते. हे सीमारक्षक असून सीमेच्या अत्यंत बाजूला त्यांचं रक्षक हे उभे केलेले आहे. या सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे खेडशिवापूर हे गाव आपल्याला या ठिकाणावरनं दिसत आहे की या सह्याद्रीच्या भव्य अशा दऱ्याखोऱ्यातून हे नटलेलं निसर्गाचं स्वरूप आपण या उंचावरून आपण निहाळत आहोत. आपण पाहू शकताय की अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. या ठिकाणी हे मंदिर अतिशय उंच ठिकाणी असून काळूबाईंचे आणि दावजीबुवा महाराजांचे मंदिर अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीने या मंदिराला रंगरंगोटी अतिशय जणू काही सोन्याचंच मंदिर बांधलेलं असल्यासारखं आपल्याला भासमान होत आहे. या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांसाठी निवास बांधलेले असून यात्रेच्या वेळेस काही गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी राहण्याची व्यवस्था देखील प्रशासनामार्फत, मंदिराच्या प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असा कळस केलेला असून त्यावरती <clears throat> भव्य अशा देवींच्या मूर्त्या या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकताय की राहण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीने सभा मंडप बांधण्यात आलेले आहे आणि काही काम अपुरे असल्याने ते तसेच सोडण्यात आलेले आहे की उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पायांना चटके बसू नये या ठिकाणी त्याचे मंडपाचे काम अजून अपुरे असून काही अंशी पूर्ण झालेले आहे. तरी मंडळींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कळवायला नक्की विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.